नमस्कार मंडळी, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत अतिवृष्टीमुळे खचलेल्या व बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी कामे याला मंजुरी नसल्याबाबत केंद्र शासनाकडून कळवण्यात आलेलं आहे. त्यासाठीचा आज 31 जानेवारी 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला कायमस्वरूपी बंद करण्यात आलेलं आहे. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेअंतर्गत कोणत्याही परिस्थितीत वैयक्तिक लाभाच्या, जसे की जलसिंचन विहिरीसाठी वैयक्तिक लाभाच्या योजनेबाबत दुरुस्ती व देखभाल करण्यास परवानगी यापुढे असणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला आता निधी मिळणार नाही आहे. तशी सूचनाही केंद्र शासनाने राज्य शासनाला केल्यात. त्याचं कारण असं आहे की अतिवृष्टीमुळे खचलेल्या व बुजलेल्या विहिरींची देखभाल व दुरुस्तीची कामे घेण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती, ती कायमस्वरूपी बंद करण्यात आलेली. त्यामुळे सिंचन विहिरीसाठी आता कुठल्याही बांधल्यानंतर, तिचं बांधकाम खोदल्यानंतर याच्यानंतर तुम्हाला कोणतंही अनुदान यापुढे मिळणार नाही आहे दुरुस्ती आणि देखभालीसाठी. माहिती आवडली तर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.